नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो, इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे बुधवार आणि आज आलेली आहे आषाढी एकादशी. तर संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत जाळायची आहे ही एक वस्तू. घरातील वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी नष्ट होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. त्यासाठी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. वर्षभरामध्ये 24 एकादशी येत असतात, तर आषाढी एकादशीला खूप असे महत्त्व दिलेले आहे. 24 एकादशींमध्ये आषाढी एकादशी ही खूप महत्त्वाची आणि खूप मोठी एकादशी म्हणून ओळखली जाते. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची देखील होईल तेवढी सेवा करायची आहे, त्यांची उपासना करायची आहे. ते केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतील आणि ते कृपा आशीर्वाद देतील. त्यासाठी आषाढी एकादशीला आपल्याला भगवान विष्णूंची देखील सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे आषाढी एकादशीच्या दिवशी आपण जर भगवान विष्णूंना पिवळे वस्तू, पिवळी मिठाई, पिवळे फूल अर्पण जर केले तर त्यांचा कृपा आशीर्वाद नक्की आपल्याला लाभेल आणि आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. त्यासाठी आपल्याला आषाढी एकादशीला भगवान विष्णूंना पिवळे वस्तू, पिवळे फूल, पिवळी मिठाई, तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपण जर संध्याकाळी कापूरसोबत काही ह्या वस्तू जर घरात जाळल्या, त्या घरात जाळल्याने घरातील इडापिडा, घरातील वाईट शक्ती, वास्तुदोष, अडचणी, नकारात्मकता दूर होईल आणि घराची प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी घरामध्ये काही ह्या वस्तू जाळायच्या आहे. त्या वस्तू जाळल्याने घरातील नकारात्मकता दूर होईल, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आवर्जून तुम्ही ह्या वस्तू जाळायच्या आहे. तर आज सर्वत्र आषाढी एकादशीचा उत्सव आपल्याला पाहायला मिळतो. हिंदू धर्मामध्ये आषाढी एकादशीचे खास महत्त्व सांगितले आहे. वर्षभरातील सर्व एकादशांपैकी ही एकादशी सर्वात मोठी आणि महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या आषाढी एकादशीला महाएकादशी असे देखील म्हटले जाते. आषाढी एकादशीचे हे व्रत भगवान विष्णूला समर्पित आहे. विठ्ठल आणि भगवान विष्णूंचे रूप आहे. आज आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर चंद्रभागेच्या काठावर वैष्णवांचा मेळा भरला असून वारकरी लाडक्या विठोबाच्या दर्शनासाठी आतुर झालेले आहे. तर अवघ्या महाराष्ट्रात आषाढी एकादशी खूप उत्साहात थाटामाटात साजरी केली जाते. तसेच भगवान विष्णूंची देखील बरेच ठिकाणी सेवा केली जाते. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपण जर त्यांची उपासना केली, अर्चना केली तर ते नक्कीच प्रसन्न होतील आणि त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि आपल्या जीवनातील सर्व अडचणी, संकटे दूर होतील. त्यासाठी आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी ह्या काही गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत. तर संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत कोणती वस्तू जाळायची आहे ते आपण बघूया. तर आज आपल्याला हा उपाय संध्याकाळी 6 ते 7:30च्या दरम्यान या टायमिंगमध्ये जास्तीत जास्त हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. या वेळेतच आपण संध्याकाळी कापूरसोबत ह्या वस्तू जाळायच्या आहे, कारण की ही जी वेळ असते ती तिन्ही सांजेची वेळ असते, त्यामुळे तुम्ही या वेळेतच हे उपाय करायचे आहे. तर हा उपाय करण्यासाठी म्हणजे हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा. ही वेळ लक्ष्मी येण्याची, लक्ष्मी प्राप्तीची, लक्ष्मी आणि तिन्ही सांजेची वेळ असते, त्यामुळे या वेळेमध्ये आपण जर काही उपाय केले तर नक्कीच त्याचे फळ आपल्याला मिळत असते. तर त्यामुळे या तिन्ही सांजेच्या वेळेला नक्की तुम्ही जे काही उपाय करणार आहे ते तिन्ही सांजेच्या वेळेलाच करायचे आहे. तुम्हाला हा उपाय या वेळेत करणं शक्य नसेल तर 6:30 ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही या कोणत्याही वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने काय होतं तर आपल्या घरात जो वास्तुदोष लागलेला आहे, जी नकारात्मकता आहे, जी वाईट अडचणी आहे ते दूर करायला मदत होते. तर त्यासाठी आपल्याला कापूरसोबत ह्या वस्तू जाळायच्या आहे. तर त्या वस्तू कोणत्या आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आपल्याला त्यासाठी कोणत्या कोणत्या वस्तू लागणार आहे ते बघूया. त्या अगोदर वास्तुदोषामुळे आपल्या घराची प्रगती होत नाही, व्यक्तीच्या होणाऱ्या प्रगतीवर अडचणी येतात. तसेच वास्तुदोषामुळे घरामध्ये सतत वादविवाद होत असतात, नकारात्मकता असेल तर घराची प्रगती होत नसेल, अशा ज्या काही अडचणी आहे त्यासाठी आपल्याला कापूरसोबत काही ह्या वस्तू जाळायच्या आहे. घरामध्ये सतत गरिबी, मुलांची प्रगती होत नसेल, सतत अडचणी येत असेल, आलेली लक्ष्मी घरात टिकत नसेल, अशा ज्या काही बऱ्याच अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी आपल्याला कापूरसोबत ह्या वस्तू जाळायच्या आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला काय घ्यायचं आहे तर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा ते जे कापूर जाळायचं स्टँड असतं मातीचं ते घ्यायचं आहे. ते स्टँड घेतल्यानंतर त्यामध्ये मूठभर आपल्याला चांगले तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे चांगले असावे, कीड लागलेले किंवा खराब नसावे. ते तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला 6 ते 7 भीमसेन कापूरच्या वड्या घ्यायच्या आहे आणि आपल्याला 3 त्यामध्ये हिरवी विलायची टाकायची आहे. हिरवी विलायची टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक जे लवंग आहे ती लवंग देखील टाकायची आहे. ह्या सर्व वस्तू घेतल्यानंतर आपल्याला ते कापूरचं जे भांडं आहे, पंती आहे, ती पंती घ्यायची आहे. पंतीखाली तुम्ही एखादं ताट ठेवा, ताटात ती पंती ठेवा, त्यावर तांदूळ टाका आणि ज्या काही आपण वस्तू घेतलेल्या आहेत त्या टाका आणि एक एक वडी टाकून हे आपल्याला देवघरासमोरच प्रज्वलित करायचं आहे. आणि आसन घेऊन आसनावर उभा राहा आणि एक कापूरची वडी टाकून ते तुम्ही पेटवायचं आहे. ते पेटवल्यानंतर जी कोणती तुम्हाला माता लक्ष्मीची आरती येते ती आरती आपल्याला म्हणायची आहे आणि एक कापूर संपल्या परत दुसरा कापूर टाकायचा आहे. अशा 7 कापुराच्या वड्या आहे त्या टाकायच्या आहे. जोपर्यंत आरती संपत नाही तोपर्यंत आपल्याला हे कापूर जाळायचे आहे. कोणतीही तुम्हाला लक्ष्मीची किंवा कोणतीही आरती येत असेल तर ती आरती म्हणायची आहे. आणि ही आरती करत असताना आपल्या घरातील प्रत्येक सदस्य घरात असायला पाहिजे.
आरतीच्या वेळी प्रत्येक सदस्यांनी देवासमोर उभं राहायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. घरातील इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता, वास्तुदोष दूर होऊ दे आणि माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना आपल्याला एकत्र आणायचं आहे. त्यामुळे माता लक्ष्मीची जी कोणती तुम्हाला आरती येईल ती आरती तुम्ही म्हणायची आहे आणि मनामध्ये प्रार्थना करायची आहे. अशी ती आरती संपेपर्यंत प्रत्येक ती कापराची वडी आहे ती एक एक वडी टाकायची आहे. एक वडी संपल्यावर दुसरी वडी टाकायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला ह्या वस्तू कापूरसोबत संध्याकाळी जाळायच्या आहे. मुख्य प्रवेशद्वारावरून देखील हे भांडं आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. तुळशी जवळ जाऊन तुळशीवरून देखील आपल्याला हे भांडं ओवाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही ही संध्याकाळी कापूरसोबत वस्तू जाळायची आहे. जोपर्यंत ते शांत होत नाही, म्हणजे जे कापूर पेटलेलं आहे तोपर्यंत ते विझत नाही, ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याजवळच आपल्याला ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही संध्याकाळी कापूरसोबत ह्या वस्तू नक्की जाळा. घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी दूर होतील. घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. आणि दुसऱ्या दिवशी गुरुवारी ज्यात काही त्या वस्तू आहे ते मातीमध्ये गाडा आणि पाण्यामध्ये ती राख टाकून तुम्ही इतर झाडांना टाकू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की कापूरसोबत ह्या वस्तू जाळून बघा. घरातील वास्तुदोष, अडचणी, इडापिडा, नकारात्मकता सर्व गोष्टी दूर होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.